नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पैशाची गरज आहे पण तुम्ही घराबाहेर पडू शकत नाही. शेजारी किंवा मित्रही घरी नाहीत. अशा वेळी पोस्ट पेमेंट बँक तुमच्या मदतीला येऊ शकते. आधार ए टी एम रेल सेवेच्या माध्यमातून तुम्हाला घरबसल्या पैसे मिळू शकतात. आधार ए टी एम ही सेवा एक प्रकारचे ए टी एमच आहे. फक्त तुम्ही तुमचा वाप त्याचा वापर घरी बसल्या बसल्या करू शकता. योग्य कार्यवाही पार पाडल्यानंतर पोस्टमन तुमच्या घरी येऊन तुम्हाला रोख रक्कम देऊन जाईल. ही आधार इनेबल्ड पेमेंट सर्व्हिस आहे. यात तुमचे बँक खाते आधार कार्डला जोडले जाते. यात रोख रक्कम काढणे, शिल्लक पाहणे, मिनी स्टेटमेंट मिळवणे या सुविधा मिळतात. असे मिळ मिळतील पैसे ते बघू मित्रांनो. भारतीय पोस्ट पेमेंट बँकेच्या वेबसाईटवर गेल्यानंतर डोअर स्टेप पर्याय निवडा. त्यानंतर आपले नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, पत्ता, पिन कोड इत्यादीची माहिती भरा. आता आय ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर थोड्या वेळात पोस्टमन पैसे घेऊन तुमच्या घरी येईल. किती पैसे काढता येतील ते बघू मित्रांनो. आधार ए टी एमद्वारे दहा हजार रुपयापर्यंतची रक्कम काढता येते. यात पैसे काढण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. फक्त घरपोच सेवेचे शुल्क आकारले जातात आकारले जातात. आधार टू आधार पैसे हस्तांतरित करण्या करण्याचीही सोय यात आहे. म्हणजेच तुम्हाला फोनपे चालू करता येईल. आधार कार्डला अनेक बँक खाती जोडलेली असल्यास त्या ज्या खात्यातून पैसे काढायचे आहेत त्याची निवड ग्राहकास करावी लागणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.